हॅलो बच्चो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण संत जनाबाई या ज्या संत होऊन गेल्या त्यांच्याविषयी 10 ओळी असा निबंध आपण इथे लिहिणार आहोत. 10 ओळी निबंध. बघा, संत जनाबाई या ज्या आहेत या महाराष्ट्रातील थोर संत होऊन गेल्या आणि त्यांच्याविषयीच आपण इथे 10 ओळी माहिती इथे लिहिणार आहोत. तर बघा, सुरुवातीला आपण लिहिणार आहोत, संत जनाबाई या एक मराठी संत कवयित्री होत्या. त्यानंतर संत जनाबाई या संत नामदेवांच्या समकालीन वारकरी संत कवयित्री होत्या. म्हणजे संत नामदेव जे आहेत त्यांच्या बरोबरीच्याच या संत जनाबाई या होत्या, म्हणजे त्यांच्या समकालीनच होत्या. पुढे आहे, त्यांचा जन्म अंदाजे 1252 साली परभणी जिल्ह्यातील गंगाखेड या गावी झाला. संत जनाबाई यांच्या वडिलांचे नाव दमा व आईचे नाव करुंड असे होते. नंतर त्यांचे वडील विठ्ठलाचे असीम भक्त होते. संत जनाबाईच्या वडिलांनी जनाबाईंना नामदेवांचे वडील विठ्ठलपंत, नामदेव म्हणजे संत नामदेव जे आहेत त्यांचे वडील विठ्ठलपंत यांच्याकडे नोकरीसाठी पाठवले होते. त्यानंतर संत नामदेवांबरोबर असताना संत जनाबाईंना देखील विठ्ठलाच्या भक्तीचा ध्यास लागला. म्हणजे संत नामदेव हे विठ्ठलाची असीम भक्ती करत होते, त्यांच्याच बरोबर राहून संत जनाबाईंना देखील विठ्ठलाच्या भक्तीचा ध्यास लागला. नंतर बघा, संत जनाबाई स्वतःला नामयाची दासी म्हणून घेत असे. म्हणजे संत नामदेवांची दासी म्हणून ते आपल्या स्वतःला म्हणून घेत असे, नाम्याची दासी. संत जनाबाईंचे सुमारे 350 अभंग संतगाथा या ग्रंथात मुद्रित केले आहे किंवा झाले आहे. पुढे बघा, संत जनाबाईंचे सुमारे 350 अभंग संतगाथा या ग्रंथात मुद्रित झाले आहे. आणि 10 नंबरची जी लाईन आपण घेतली आहे ती आहे, श्री क्षेत्र पंढरपूर येथे त्या इसवी सन 1350 साली विठ्ठलाच्या चरणी समाधिस्थ होऊन विलीन झाल्या. म्हणजे त्यांचा मृत्यू केव्हा झाला तर 1350 साली. अशा पद्धतीने आपण इथे संत जनाबाई यांच्याबद्दल 10 ओळी निबंध इथे घेतलेला आहे, बघितलेला आहे. I hope तुम्हाला आवडला असेल, समजला असेल. हा व्हिडिओ जर आवडला, समजला तर या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.